तर आता सगळ्या बहिणी गेल्यात आणि आता वाजले दहा. आणि आता आपल्या ताटात तुम्हाला दाखवतो मस्तपैकी खीर आहे, पुऱ्या आहेत, भात आपला, पापड आहे, ही भाजी आहे चण्याची आणि आपली डाळ. तर आता जेवून घेऊया मस्तपैकी. मला खीर आणि पुरीच टेस्ट करतो. दुपारी पण खाली होती पण थोडीच खाल्लेली, मी जास्त दाखवलं नाही. घामाघूम झाली, गरम झालंय तिला जाम. अरे वा अरे वा.
अरे जरा उलवेचा तरी वाजते ना आता जस्ट.
आणि पार्थू काय घेऊन?
हा हा आली आली.
मग मी बांधते, वर गाड बांधते. लूज बघ, लूज बघ किती राहिली. बस.
नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे रक्षाबंधन. तुम्हा सर्व भावा बहिणींना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सकाळचे नऊ वाजलेत आता. आताच माझी मोठी बहीण प्रगतीताई राखी वगैरे बांधून गेली आणि आपली स्वातीताईसुद्धा आता येईल साडे अकरा बारापर्यंत. तर रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता ब्लॉगला सुरुवात करूया, चला. आज आपल्या रक्षाबंधनला बहिणीसाठी जेवण बनणार आहे. तर आता तुम्हाला दाखवतो काय काय, खीर वगैरे पुरी वगैरे सगळं दाखवतो.
मग मी बांधते, वर गाड बांधते. लूज बघ, लूज बघ किती राहिली. बस.
नाही बांध बरोबर, थोडीशी.
अजून एवढी बस. घाप करून आता.
तर आपलं जेवण रेडी झालंय, तुम्हाला दाखवतो काय काय. पहिला तर ही मस्त आपली डाल आहे, मस्त घट्ट घट्ट. ही आपली भाजी आहे चण्यांची, भात आहे, पापड आहे, पुरे आहेत, मस्तपैकी पुरे अजून आहेत ह्या डब्यात आहेत. आणि म त्या डब्यात मावल्याने म्हणून या थैलीत टाकलेत मम्मीने. हे पाप पापड झालं. आणि इथं मस्तपैकी खीर. तर असं सगळं बहिणींसाठी जेवण आहे.
हॅलो बोल.
पार्थू
आता बाहेर आले, आता येऊन
पार्थू पार्थू
अरे असं वाटलं, असं आलं इथे उलवेला गेली का काय? एवढा वेळ झाला. तरी अकरा चाळीसला निघालो आम्ही.
तर ताई आणि पार्थो आले, जाम घामाघूम झाले, गरम झाले तिला जाम.
बदल झाला मग.
अरे वा, अरे वा.
सगळं उलवेचा प्रवास केला, आत्ताच जस्ट.
आणि पार्थो काय घेऊन आले? हा दाखव. अरे वाव, अरे वा.
हा.
ती बारीक तर होती, कुठं मोठी होती. मला नको, मी मगाशी खाल्ले मम्मी. अय नको.
का थोडं खा आता.
हे बघा मस्त आहे बघा. वाव,
ए स्वाती बस.
तुझीच काढणार मी ही.
Two, buckle my shoes. Three, four, buckle my five, six, nine, six.
थोडं जवळ बोलायचं. पटकन आता जरा.
अरे वा, अरे वा. कोणती पोयम होती ही?
Three, four.
माझी पोयम. दुसरी पोयम बोल चल आता.
One, two, buckle my shoes. Three, four, buckle my five. Hey, come here, come here. Here come my shoes.
नीट बोल.
One, two, buckle my shoes.
नीट बोल.
Three, four, buckle my five, six, nine, ten, six.
तुझी टीचर डान्स कसा करते ते दाखव करून. टीचरचा डान्स दाखव कसा गा सॉन्ग बोलून कसा डान्स करते कसा नीट दाखव.
दाखव चल.
आणि नीट गाणी बोलून दाखव कसं करते.
इकडं इकडं दाखव, दाखव.
हा किती झालं ना बस. ठसका चांगला. पोट आतमध्ये.
जरा जवळ आहे ना.
ए स्वाती जाशील तू? हा हा आली आली. चालू ठेवलंस ना रे?
डान्स चालू आहे ना तिथे.
हा ना आता पुढं.
सगळ्या बहिणी गेल्यात आणि आता वाजले दहा. आणि आता आपल्या ताटात तुम्हाला दाखवतो मस्तपैकी खीर आहे, पुऱ्या आहेत, भात आपला, पापड आहे, ही भाजी आहे चण्याची आणि आपली डाळ. तर आता जेवून घेऊया मस्तपैकी. पहिला खीर आणि पुरीच टेस्ट करतो. दुपारी पण खाली होती पण थोडीच खाल्लेली, मी जास्त दाखवलं नाही. मस्तपैकी घट्ट. तर आता तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. एक नंबर. आता जरा भाजीबरोबर पण ट्राय करतो. एक नंबर. तर आता मी जेवण घेतो. या तुम्ही सुद्धा जेवायला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू अशा एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, टेक केअर.